कॉलेजमधील प्रेयसीसाठी नराधम पतीने लेकरांची आई असलेल्या पत्नीची अतिशय निघृण हत्या केली. पत्नी पूजा बागुल शारदा महाजन ही जळगाव जिल्ह्यातील भडगाव येथील माहेरवासीण असल्यामुळे संपूर्ण भडगाव शहर आक्रोशात बुडाले आहे. ते विदारक दृश्य चित्रित करण्याचा प्रयत्न नाशिक येथील कवी काशीनाथजी महाजन यांनी प्रयत्न केला आहे आणि तेच निषेध गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. गीत आहे, निषेध गीत आहे, आक्रोश मोर्चा, आक्रोश मोर्चा. लाज वाटली ना थोडीही, लाज वाटली ना थोडीही, नराधमा राक्षसा, नराधमा राक्षसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. लाज वाटली ना थोडीही, लाज वाटली ना थोडीही, नराधमा राक्षसा, नराधमा राक्षसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. माय माऊली पतिव्रताती, माय माऊली पतिव्रताती, तुझ्या विनाही राहत होती, तुझ्या विना ती राहत होती, दुसरीसाठी तिज संपवले, दुसरीसाठी तिज संपवले, कसाईच तू कसा, कसाईच तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. सैनिक असून या देशाचा, सैनिक असून ह्या देशाचा, शत्रू निर्दयी माणुसकीचा, शत्रू निर्दयी माणुसकीचा, कृत्य पाहुणी तुझे भयंकर, कृत्य पाहुणी तुझे भयंकर, जग रडले ढसा ढसा, जग रडले ढसा ढसा. निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. असा कसा तू क्रूर घातकी, असा कसा तू क्रूर घातकी, तुझ्यासारखा तूच पातकी, तुझ्यासारखा तूच पातकी. हादरला परिसर सारा, हादरला हा परिसर सारा, भूकंप व्हावा तसा, भूकंप व्हावा तसा. निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. आक्रोशाचा डोंब उसळला, आक्रोशाचा डोंब उसळला, जनमोर्चाही आज निघाला, जनमोर्चाही आज निघाला. फाशी द्या या नराधमाला, फाशी द्या या नराधमाला, कलंक तो मानसा, कलंक तो मानसा. निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. लाज वाटली ना थोडीही, लाज वाटली ना थोडीही, नराधमा राक्षसा, अहो नराधमा राक्षसा, नराधमा राक्षसा. निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा, निघाला वासनांध तू कसा. धन्यवाद.